दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
निलेश कुंभार.
कुठून आलाय?
दौंड.
दौंडवरून. काय नाव आहे बैलाचं?
बोंगा.
भुंगा. कुणाबरोबर आहे आज नियोजन काय?
करावागच महाकाल.
मैदान कसं आहे आजचं?
मैदान एक नंबर आहे.
नक्कीच. फाटी वगैरे दाखवली?
नाही अजून जायचं.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद. बघा मित्रांनो, थंडी वाजते सगळ्या बैलांना, त्यामुळे मालक पण काळजी घेतात बैलाची. गरम पाण्याने मस्तपैकी धुतायत त्याला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
पंजाब नवरी.
कुठून आलाय?
बुलढाणा.
बुलढाणावरून आलाय?
हो.
कधी निघाला होता?
काल निघलो होतो.
बरं.
हो.
आज कधी पोहोचला रात्री?
12 वाजता.
12 वाजता. काय नाव आहे बैलाचं नाव काय?
लकी.
लकी. थंडीसाठी एवढी काळजी घेताय.
हो.
नक्कीच. काय फाटी दाखवली लकीला?
आता दाऊ धुतल्यावर.
चालेल चालेल, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संतोष.
कुठून आलाय?
मुंबई.
मुंबई.
अंबई अंबई.
आंबई.
सिल्लोड.
म्हणजे बैल घेऊन आलाय का?
हा, बैल घेऊन आलो.
बरं बरं, शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय आपण?
संगमनेर शिर्डी.
शिर्डीवरून आलाय?
हो.
कधी निघाला होता?
काल 4ला.
4ला. आणि आज पोहोचला कधी?
पोचलो काल रात्री 9:30ला.
बरं. काय नाव आहे बैलाचं नाव काय?
ससा.
ससा. फाटी दाखवली?
नाही, फाटी दाखवली नाही अजून.
कसं वाटतं आजचं? फाटी वगैरे बघितली का नाही?
एक नंबर आहे फाटी वगैरे.
मैदान मस्त आहे ना आजचं?
हो.
आज कोणाबरोबर पळणार आहे काय?
आज बैल आहे इकडलाच, सातारा भागातलाच.
नक्कीच नक्कीच, शुभेच्छा.
चालेल चालेल.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
नंद्या.
नंद्या. कुठून आलाय?
सोनगाव.
सोनगाव. घरचा साज?
हो.
चालेल, शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अंत्रे.
कुठून आलाय?
सोनगाव.
सोनगाव.
हो.
काय ना बैलाचं नाव काय?
जलवा.
जलवा.
हो.
कुणा बरं आहे आज?
आज घरचा साज पाळणार आहे.
बरं, फाटी दाखवली बैलाला?
नाही अजून.
वा, चालेल.
नंद्यान जलवा पाळणार आहे.
बरं बरं, चालेल, शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सचिन मेटे.
कुठून आलाय आपण?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. कधी निघाला होता काय?
रात काल निघालो होतो 4 वाजता.
4 वाजता. खास म्हणजे मैदानात आकर्षकता बघून आला का आपलं कसं काय नियोजन काय?
आणि मैदानाची आकर्षकता आणि इकडे बैल आणायचा होता आम्हाला.
बर.
हा, फर्स्ट टाइम.
काय नाव आहे बैलाचं?
बिबट्या.
बिबट्या. का पहिल्यांदा इकडे आलाय?
हो.
कसं काय नियोजन कसं काय इकडे केलं यायचं?
नियोजन यांनी केलं आमच्या सुरज शेटनी.
बर, नक्कीच. काय सांगाल बैलाविषयी, काय सांगाल?
बैला आता बघू आता काय येतं बैलाचा विषय सांगायचं म्हणजे सगळं.
पायरा?
पैरा इकडे सोलापूर साईडचा बैल आहे.
बर, चालेल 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 चालेल, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
संग्राम नावाचा. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रामेश्वर बागलानी.
कोणता बैल आणलाय आज?
शंभू.
शंभू. कुठून आलाय म्हटलं?
बीडवर.
बीडवरून आलाय. कधी निघाला होता?
रात्री निघालो होतो 10-11 वाजता.
10-11 वाजता. कुणाबर आहे आज शंभू?
शंभू समर्थ बरे.
समर्थ.
हो.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मयूर तोरवे.
कोणती बैल आणलेत आज?
रायफल आहे, आपला बादशाह आहे, सैराट आहे, लकी आहे.
हां, तीन बैल आणलेत का?
हो.
कुठून आलाय आपण?
मावळ.
मावळ.
कामशेत.
नियोजन कसं आहे? पैरे?
पैरा एक नंबर आहे.
नंबर आहे ना, एक नंबर.
हो.
चालेल चालेल, तुम्हाला आजच्या मैदानात शुभेच्छा. फाटी वगैरे दाखवले का नाही?
हो, नाही, अजून ते दाखवले नाही पहिल्यांदा.
बरं, आत्ताच आलाय का?
हो, आम्ही पाहून आलो.
चाल. बरं बरं बरं.
नियोजन मस्त आहे.
मस्त आहे ना नियोजन मैदानाचं?
हो.
पळायला एकदम भारी वाटतंय ना?
हो.
नक्की, शुभेच्छा. तर मित्रांनो, हिंद केसरी रायफल, शिरसवडीची रायफल सुद्धा मैदानात दाखल झाली आहे कटफळच्या मैदानात, आपण बघू शकता. नमस्कार.
नमस्ते.
कधी निघाला होता?
निघालो तो 5ला.
मला वाटतं प्रत्येक मैदानात तुम्ही लवकर देता, म्हणजे टॉपचा कुठला बैल असेल तर रायफलच असतो हजर. कसं काय?
लवकर आपलं आलं म्हणजे बरं पडते सकाळ सकाळी.
फाटी वगैरे दाखवली का नाही अजून?
नाही दाखवली फाटी अजून.
मैदान कसं वाटतंय आजचं बघून?
मैदान चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
चांगलं आहे.
आज रायफलचं नियोजन कसं काय?
हाय, ड्रायव्हरने केले बाड.
बाळू ड्रायव्हर, बाळू ड्रायव्हर आहेत ना आज?
हो.
चालेल, बघू शकता आपण मित्रांनो, शिरसवडीची रायफल सुद्धा आली आहे. तुम्हाला शुभेच्छा.